विद्यार्थी मित्रांनो, पझल अर्थात कूटप्रश्न किंवा संख्या कोडे या प्रकारातील हा प्रश्न आपल्यासमोर आहे. हा प्रश्न सोडवायचा कसा ते पाहूया. इथंही आपलं एक वर्तुळ दिलेलं आहे. वर्तुळाचे चार भाग केले आणि प्रत्येक भागात तीन संख्या आहेत. इथं 5, 5 आणि 0 आहे, म्हणजे बाहेरच्या दोन संख्याचा आतल्या संख्येशी काहीतरी संबंध आहे. इथं 8, 11 आणि आतल्या बाजूला 36 आहे. या दोन संख्याचा या 36शी काहीतरी संबंध आहे. त्याच पद्धतीत इथं 7 आणि इथं 3 आहे. या दोन संख्याचा या 64शी जो संबंध आहे तो शोधून आपल्याला या 2 आणि 8 यांच्यामध्ये संबंध त्या पद्धतीचा निर्माण करून या प्रश्नचिन्हाच्या जागची संख्या आपल्याला शोधावायची आहे. हे करत असताना आपलं निरीक्षण जर उच्च दर्जाचं असेल तर हा प्रश्न आपला किंवा या प्रश्नात दिलेल्या तीन संख्यातले संबंध आपले क्षणार्धात लक्षात येतील. आत दिलेली संख्या अर्थात 36 आणि 64 ह्या वर्गसंख्या आहेत. त्याच पद्धतीनं 0 ही आपण वर्गसंख्या म्हणू शकतो. मग इथली संख्या सुद्धा वर्गसंख्याच असणार आहे आणि दिलेल्या संख्यामध्ये 0 वर्गसंख्या आहे, 100 वर्गसंख्या आहे, 125 वर्गसंख्या आहे, 144 वर्गसंख्या, म्हणजे पर्याय ही वर्गसंख्याच असणार आहे. परंतु वर्गसंख्या कशी ते आपल्याला ठरवावं लागणार आहे. सुरुवातीला आपण 7 आणि 3 मध्ये संपर्क किंवा संबंध निर्माण करू. 7 आणि 3 यांची जर वजाबाकी केली तर ती येते 4. 4चा आणि 64चा संबंध लावायचा आहे. 4चा घन 64 आहे, ही घनसंख्या आहे, परंतु ही घनसंख्या नाही, म्हणजे आपल्या वर्गसंख्येवर जायचं आहे. मग जर आपण 4च्या घनच्या ऐवजी 4ची दुप्पट केली, 8 आली आणि मग 8चा जर वर्ग केला तर 64 येतो. त्याच पद्धतीनं 11 वजा 8 जर केलं तर आपलं उत्तर येतं 3 आणि या 3चा डायरेक्ट वर्ग न करता 3ची दुप्पट केली ती आली 6 आणि त्याचा वर्ग जर केला तर आपला वर्ग मिळतो 36, जो की मध्ये आहे. त्याच पद्धतीनं आपण इथं बघू, 5 वजा 5 जर केलं तर आपलं उत्तर येतं 0 आणि 0चा वर्ग आपण म्हणू शकतो 0च आहे. या पद्धतीनं आता आपण राहिलेल्या संख्यासाठी आपला संबंध प्रस्थापित करावायचा आहे. आता 8 आणि 2 यांची वजाबाकी केली ती आली 6. 6चा दुप्पट करावा लागेल, कारण आपण इथं वजाबाकी 3 आली त्याची दुप्पट केली होती, इथं वजाबाकी 4 आली त्याची दुप्पट केली होती, इथं वजाबाकी 0 आली त्याची दुप्पट केली होती. त्याच पद्धतीने इथं या दोन्हीची वजाबाकी केल्यानंतर वजाबाकी आली 6, 6ची दुप्पट केली 12 आली आणि मग 12चा वर्ग आपल्याला 144 मिळतो. मग दिलेल्या पर्यायामध्ये आपल्याला 144 उत्तर आहे का?
तर आहे. पर्याय क्रमांक 4 हा या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे.